The Richest Man in Babylon हे पुस्तक जगातील सर्वात जुन्या पण आजही तितकंच उपयोगी असलेल्या आर्थिक शहाणपणावर आधारित आहे. हे पुस्तक आपल्याला पैशाचा व्यवस्थापन, बचत, गुंतवणूक, उत्पन्न वाढवणं आणि श्रीमंत होण्यासाठी लागणाऱ्या मानसिकतेबद्दल एकदम सोप्या भाषेत शिकवतं. या प्राचीन बॅबिलॉनच्या कथांमधून मिळणारे धडे आजच्या आधुनिक जगातही अगदी तितक्याच ताकदीने लागू होतात, कारण पैसा कसा हाताळायचा हे नियम कधीही बदलत नाहीत. वेळ बदलते, साधने बदलतात, पण arthik shist मात्र कायम तीच राहते. या पुस्तकात मुख्य केंद्रस्थानी आहे अर्जक नावाचा एक साधासुधा माणूस. तो मेहनत करणारा, तंत्रज्ञान शिकलेला, पण पैशाने नेहमीच रिकामा. त्याची हताशा वाढतच चाललेली असते, कारण बघता बघता त्याचे मित्र, त्याच्यापेक्षा कमी कौशल्य असलेले लोकही पैशाने, संपत्तीने आणि जीवनातल्या आरामात त्याच्या पुढे निघून जातात. अर्जक एक दिवस स्वतःशीच प्रश्न विचारतो, मी दिवसभर मेहनत करतो, काम प्रामाणिकपणे करतो, तरीही मी गरीबच का? त्याच क्षणी त्याला एक जाणीव होते, मेहनत आणि पैसा या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. मेहनत केल्याने पैसा मिळतो, पण पैसा ठेवण्यासाठी, वाढवण्यासाठी आणि त्याला आपल्यासाठी कामाला लावण्यासाठी बुद्धिमत्ता लागते. आणि मग तो ठरवतो की बॅबिलॉनचा सर्वात श्रीमंत मनुष्य अर्कॅड याच्याकडून शिकायचं. त्याने संपत्ती कशी मिळवली, कशी वाढवली, कोणत्या तत्वांवर तो चालला. अर्जक आणि त्याचे मित्र अर्कॅडकडे जातात. ते त्याला विचारतात, तू श्रीमंत कसा झालास? आम्हीही तुझ्यासारखीच मेहनत करतो, मग आमच्याकडे पैसा का येत नाही? अर्कॅड त्यांच्या डोळ्यात बघतो आणि सांगतो, माझी गोष्ट तुमच्यासारखीच सुरू झाली होती. मी पण गरीबच जन्मलो, पण मी ठरवलं की मला पैशाचा खेळ शिकायचा. अर्कॅड सांगतो की सुरुवातीला त्याच्याकडे कोणतीही विशेष संधी नव्हती, पण त्याने एक गोष्ट मनात पक्की धरली, संपत्ती ही नशिबावर नाही तर ज्ञानावर आणि शिस्तीवर बनते. त्याचा गुरु होता अल्गामेश, ज्याने त्याला पहिला सोनेरी नियम शिकवला. तू कमावलेल्या प्रत्येक पैशातून किमान दहा टक्के रक्कम फक्त स्वतःसाठी राखून ठेव. हा नियम ऐकायला सोपा वाटतो, पण बहुतेक लोक पाळत नाहीत. आपण कमावतो ते लगेच खर्च करतो. काही लोक तर कमाईपेक्षा जास्त खर्च करतात. अशी परिस्थिती असेल तर पैसा कधीच हातात टिकणार नाही. अर्कॅड सांगतो की या एकाच सवयीने त्याच्या आयुष्यातला प्रवास बदलला. तो पुढे सांगतो, जेव्हा तू स्वतःला प्रथम पैसे देतोस तेव्हा तुझं मन, तुझं विचार करण्याचं तंत्र बदलतं. तू बचतीकडे नाही तर गुंतवणुकीकडे जाण्यास सुरुवात करतोस. तुझ्या हातातला पैसा वाढायला लागतो. पैसा तुझ्यासाठी काम करतो आणि जास्त पैसा आणतो.
अर्कॅड पुढचा धडा सांगतो, तुझ्या पैशाला कामाला लाव. पैसा जर पडून असेल तर तो मरतो, पण तो गुंतवला तर तो वाढतो. अगदी शेतातलं बीज असतं ना, ते आपण पेरलं नाही तर त्याची किंमत शून्य, पण ते पेरलं की झाड होतं आणि शेकडो नवीन धान्य निर्माण होतं. तसंच पैशाचं आहे. फक्त जपून ठेवला, कपाटात, बँकेत किंवा उशाखाली ठेवला तर त्याची किंमत वेळेनुसार घटते. पण गुंतवला, योग्य ठिकाणी लावला तर पैसा वाढतो, नफा आणतो आणि तो नफा पुन्हा नफा आणतो. पुस्तकात एक गोष्ट सांगितली आहे एका माणसाची, ज्याच्याकडे थोडे पैसे होते. त्याने ते आपल्या मित्राला दिले दागिने बनवायला आणि मग दुसऱ्या देशात विकून जास्त नफा मिळवण्याचा प्लॅन केला. पण त्याचा मित्र दागिन्यांच्या कामात तज्ज्ञ नव्हता. परिणाम, संपूर्ण गुंतवणूक बुडाली. येथून एक महत्त्वाचा धडा, पैसा अशा क्षेत्रात गुंतवा ज्याचं ज्ञान तुम्हाला आहे किंवा त्या क्षेत्रात तज्ज्ञ असलेल्यांचा सल्ला घ्या. अज्ञानात केलेली गुंतवणूक म्हणजे जुगार. लोक आकर्षक वाक्य ऐकून रिटर्न्सच्या खोट्या गोष्टींवर विश्वास ठेवून पैसे गुंतवतात आणि मग सर्व काही गमावतात. पण ज्याचं ज्ञान आहे, अनुभव आहे, तो आपल्याला योग्य दिशा देऊ शकतो. बॅबिलॉनच्या कथेतील आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अनावश्यक खर्चांवर नियंत्रण. आपल्याला इच्छा आणि गरज यातील फरक शिकलं पाहिजे. एखाद्या माणसाच्या खिशात अतिरिक्त पैसा आला की सडनली त्याच्या इच्छांची यादी वाढते. त्याला चांगले कपडे हवे, महागडं घर हवं, मोठी गाडी हवी, नवीन वस्तू हव्यात. पण या गोष्टींना थोडं संयम नाही लावला तर भविष्यातली संपत्ती नष्ट होते. अर्कॅड सांगतो, तुझं घर सुरक्षित कर, खर्च नियंत्रित ठेव, अशा संधी शोध ज्या सतत उत्पन्न देतील. तो लोकांना सांगतो की एकदा घर घेतलं की भाड्याचा खर्च कमी होतो आणि मनाला स्थिरता मिळते. तसेच नेहमी अशा मार्गांकडे बघ जिथे पैसा दर महिन्याला, दर वर्षाला सतत उत्पन्न देईल. ती असेल छोटी दुकाने, जमिनी, दागिने, पशुपालन किंवा आजच्या काळात S I P, mutual fund, digital business, e commerce, काहीही. पण तत्व तेच आहे, पैसा येत राहिला पाहिजे. पुस्तकात कर्जाबद्दलही स्पष्ट मार्गदर्शन आहे. कर्ज हा डोकेदुखी आहे, पण कर्ज फेडणं आणि कर्ज टाळणं हे आपल्या हातात आहे. कर्ज घ्यायचंच असेल तर ते उत्पन्न वाढवणारं असावं. कर्ज घ्यायचं आणि तेही लक्झरीसाठी हे आर्थिक गुलामीचं बीज आहे. अर्कॅड सांगतो, कर्ज फेडायचं असेल तर आधी तुमची बचत आणि जीवनशैली व्यवस्थित करा. फक्त कर्ज फेडण्यासाठीच जगलात तर तुम्ही कधीच श्रीमंत होऊ शकत नाही. पुस्तक पुढे मनाच्या ताकदीवर जोर देते. संपत्ती मिळवणं म्हणजे मानसिकता बदलणं. भीती, शंका, टाळाटाळ हे सर्व आपल्याला गरीब बनवतं. आपण कधीच सुरुवात करत नाही, संधी असूनही वापरत नाही, गुंतवणूक करण्याची हिंमत करत नाही. आपण स्वतःला सांगायला हवं, मी माझ्या पैशाचा स्वामी आहे.
मी माझ्या संपत्तीचं भविष्य स्वतः घडवणार आहे. मी शिस्त पाळणार आहे. आणखी एक कथा आहे बॅबिलॉनच्या शहराच्या भिंतींबद्दल. त्या भिंती इतक्या मजबूत होत्या की कोणताही शत्रू त्यांना तोडू शकत नव्हता. या भिंती म्हणजे आपल्या आयुष्यातल्या आर्थिक सुरक्षा. आपल्याकडे इमर्जन्सी फंड असेल, बचत असेल, गुंतवणूक असेल, तर जीवनात कोणतंही संकट आलं तरी आपण टिकू शकतो. आपल्याला धक्का बसेल, पण आपण पुन्हा उभं राहू शकतो. पुस्तक सांगतं, तुझ्या आर्थिक भिंती मजबूत कर. प्रत्येक महिन्यात थोडं थोडं वाचव. हा पैसा तुला कठीण परिस्थितीत वाचवेल. बॅबिलोनच्या एक शिष्याची कथा आहे, मेंडनची. तो सतत तक्रार करायचा की नशीब त्याच्या बाजूने नाहीये. पण अर्कॅड त्याला सांगतो, नशीब हे त्यांना मिळते जे संधीचा फायदा घेतात. नशीब हे भाग्य नाही, नशीब हा कृतीचा परिणाम आहे. तू एक छोटासा पाऊल उचललंस की नशीब सक्रिय होतं. The richest man in Babylon हा सांगतो की श्रीमंत होणं म्हणजे मोठं उत्पन्न नव्हे, तर योग्य सवयी. पहिली सवय बचत, दुसरी गुंतवणूक, तिसरी शिस्त, चौथी ज्ञान, पाचवी स्वतःला वेळोवेळी सुधारत राहणं आणि सर्वात महत्त्वाची, खूप हुशार होण्याची गरज नाही, पण नियमित राहण्याची गरज आहे. आपल्या आजूबाजूला काही लोक असतात ज्यांचं उत्पन्न साधं असतं, पण काही वर्षांनी ते खूप श्रीमंत होतात. आणि काही लोक असतात ज्यांचं उत्पन्न जास्त असतं, पण त्यांच्याकडे बचत शून्य. फरक फक्त सवयींचा असतो. या पुस्तकातील प्रत्येक कथा आपल्याला सांगते, तू आज निर्णय घेतलास तर उद्या तुझं जीवन बदलू शकतं. आज दहा टक्के बचत सुरू केली तर वर्षभरात बारा महिने बारा संधी जमा होतात. प्रत्येक महिना म्हणजे एक वीट आणि वर्षभर म्हणजे एक भिंत. ही भिंत तुझ्या भविष्याची सुरक्षा बनते. अर्कॅडच्या शिकवणीचं सार म्हणजे तुझ्याकडे असलेल्या पैशाचं शहाणपणाने रक्षण कर आणि वाढव. जो माणूस पैशाचा आदर करतो त्याच्याकडे पैसा आकर्षित होतो. जो पैसा वाया घालवतो त्याच्याकडून पैसा दूर पळतो. या पुस्तकातील आणखी एक महत्त्वाचा भाग आहे स्वतःचं कौशल्य वाढवणं. अर्कॅड सांगतो, जर तू श्रीमंत व्हायचं स्वप्न पाहतोस तर तुझी कमाई वाढवण्याचाही प्रयत्न कर. तू जास्त किंमत मिळवू शकशील असा माणूस बन. तुझी कौशल्य वाढव, ज्ञान वाढव आणि स्वतःला बदलत राहा. फक्त बचत पुरेशी नाही, फक्त गुंतवणूकही पुरेशी नाही. ज्याने तू कमाई वाढवतोस तो बदल तुला आयुष्यभर साथ देतो. पुस्तक संपताना एक अतिशय सुंदर संदेश देते. प्रत्येक श्रीमंतीची सुरुवात एका छोट्या पावलापासून होते. फरक असा की काही लोक पहिले पाऊल उचलतात, काही लोक आयुष्यभर थांबून राहतात.
आजच ठरवा, दहा टक्के बचत सुरू करणार, अविचाराने केलेल्या खर्चांवर नियंत्रण ठेवणार, संधी शोधणार, गुंतवणूक शिकणार, आर्थिक भिंत मजबूत करणार. ही कथा आपल्याला फक्त पैसा कसा कमवायचा हे शिकवत नाही, तर पैसा कसा टिकवायचा, कसा वाढवायचा आणि कसा आपल्यासाठी कामाला लावायचा. आणि आता या संपूर्ण कथेतून आपला निष्कर्ष म्हणजे श्रीमंती हे नशीब नाही, श्रीमंती ही सवय आहे. आपल्या छोट्या छोट्या कृतींमधून, छोट्या पावलांमधून, छोट्या निर्णयांमधून तयार होते. जर तुम्हाला हा the richest man in बॅबिलॉनचा marathi audio explainer आवडला असेल, तर अजून असेच पुस्तकांचे सार, प्रेरणादायी कथा आणि जीवन बदलणाऱ्या शिकवणी नियमित मिळवण्यासाठी नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या grow with books या यूट्यूब चॅनलला. तुमचा एक छोटा क्लिक आमच्यासाठी खूप मोठं प्रोत्साहन आहे.